नाव श्रीकृष्ण वसंतराव सूर्यवंशी, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष आहे तुळजापूर. आणि गणपतीच्या आरतीचं जे म्हणजे लोकांना बोलवायचं जे माझ्या डोक्यात आलं की बाबा गणपती गौरी लक्ष्मी गेल्यानंतर मला असं वाटलं की बाबा गणपतीची जी आरती मंडळात केली जाते ती आपल्या घरीच का करू नये. आणि त्यानिमित्तानं गावातील मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील किंवा राजकीय पुढारी असतील, मुस्लिम समाज असेल, अजून इतर समाजाचे लोक असतील, त्यांना आपल्या घरी बोलवून, त्यात पत्रकारसुद्धा आले, पत्रकारांना सुद्धा बोलवून त्यांचं मानपान करणं, आपल्या घरी त्यानिमित्तानं लोक आले पाहिजे. आपल्या संतांनीच सांगितले, साधू संत येते घरात होती दिवाळी दसरा, म्हणून हे गणेशोत्सवाच्या निमित्तानं लोक आपल्या घरी आले पाहिजे, एक सामंजस्य सगळ्याचा सलोखा निर्माण झाला पाहिजे, हिंदू मुस्लिम ऐक्य निर्माण झालं पाहिजे, ह्या उद्देशानं मी हा कार्यक्रम राबवला. आणि आतापर्यंत 5 दिवसामध्ये जवळजवळ एक 90 ते 100 लोक आज माझ्याकडे आले, आरती केली, त्यांचा मी यथोचित सत्कार मला जेवढा शक्य होता त्या पद्धतीने केला, सगळ्यांना अल्पोपहार दिला आणि नमस्कार करून सगळ्यांनी गणपतीचं दर्शन घेतलं. आणि गणपतीला मी मागणं सगळ्यांनी मागितलं की बाबा सुख समृद्धी राहू दे महाराष्ट्रामध्ये, तुळजापूर शहरामध्ये एकोपा राहू दे, अशा पद्धतीचा उपक्रम मी राबवला.
राबवण्या पाठीमागं मग माझ्या मिसेसची पण मला ती थोडीशी त्याच्यामध्ये कल्पना तिने दिली किंवा असं आपण करूयात म्हणून. मग मी महिलांना पण तुळजापूर शहरामधले 21 महिलांना बोलवून गणपतीची आरती केली. तर असं माझं म्हणणं आहे की बाबा ह्या पुढं सुद्धा लोकांनी तुळजापूर शहरामधल्या प्रत्येकाने घरोघरी आपले गणेशोत्सव साजरा करून आपले मित्रमंडळी असतील, पै पाहुणे असतील किंवा नातेवाईक कुणी असेल, बोलवून त्यांना आरतीचा मान देऊन घरातल्या आरती करावी अशी माझी. त्यानिमित्तानं लोक एक ठिकाणी येतात. जे लोकमान्य टिळकाचा उद्देश होता की बाबा लोकांनी एक ठिकाणी आलं पाहिजे, तर ती आज मोबाईलच्या युगामध्ये लोक एकमेकाकडे जात नाहीत, बोलत नाहीत, बसत नाहीत, तर त्यानिमित्तानं एक 10-15 मिनटं चर्चा होते, गप्पा गोष्टी होतात, एकमेकाचं सुखदुःख त्यामध्ये एक व्यक्त केलं जातं. ही माझा त्या पाठीमागचा उद्देश आहे.